नेरळजवळील आसलपाडा गावातील एकनाथ बबन शेंडे बावन्न आणि पत्नी जयश्री एकनाथ शेंडे हे दाम्पत्य बाजार खरेदीसाठी म्हणून आपल्या गावातून नेरळ येथे दुचाकीवरून निघाले होते. त्याचवेळी कर्जतकडून कल्याण दिशेने भरधाव येणाऱ्या Eicher tempo M H zero पाच ई एल चार चार तीन दोन हा भरधाव वेगाने जात होता. त्या आयशर टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यावेळी ती दुचाकी त्या टेम्पोच्या खाली अडकून पडली. हा अपघात कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर आंबिवली गावाच्या रस्त्याच्या समोर झाला असून दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झाले, तर अपघातानंतर नागरिकांच्या भीतीनेच टेम्पो चालक आपले वाहन सोडून घटनास्थळाहून फरार झाला. या घटनेनंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले. तेथे उपचार करण्याआधी दुचाकी चालक एकनाथ बबन शेंडे यांचा मृत्यू झाला होता, तर डोक्यामध्ये रक्तस्राव झाल्याने त्यांना रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या छातीत जमा झालेले रक्त बाहेर काढण्याचा प्रयत्न डॉक्टर करत आहेत. तर ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तत्काळ डोक्यातील मार लागलेल्या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यात येणार असून न्यूरोसर्जन यांना बोलावून घेण्यात आले असल्याची माहिती रायगड हॉस्पिटलकडून देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून फरार टेम्पो चालकाचा शोध घेत आहेत. तर रस्त्यात उभा असलेला टेम्पो नेरळ पोलिसांनी टोचनकडून नेरळ पोलीस ठाणे ठिकाणी नेली आहे. त्यात या टेम्पो मालकाला देखील पोलिसांनी बोलावून घेतले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.